केलेली पाप त्या ठिकाणी शिल्लक झाली की ती भोगण्याकरता पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आणि तिसरी गोष्ट आहे वासना. आपली वासना जर मागच्या जन्मात शिल्लक राहिली तर ती वासना पूर्ण होण्याकरता पुन्हा पुढचा जन्म आहे. जन्म घेणे लागे जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तेची झाले अंगे हरिरूप. नाथ बाबानं उत्तर दिलं. हे उत्तर जर तुम्हाला त्या ठिकाणी पसंत नसेल तर बाबाचा अजून दुसरा पुरावा आहे. जड भरत राजा पुरावा सांगितला नाथ बाबानं भागवतामधला. श्रीमद भागवतामधला पुरावा आला बरं का निवृत्ती दादा. त्या भागवतामध्ये असं सांगितलं की जड भरत नावाचा एक राजा होता, त्याला शंभर मुलं होती. शंभर राजाचा त्या ठिकाणी संसार संपला आणि राजानं वानप्रस्थ आश्रम स्वीकारला. वानप्रस्थ आश्रम शिकल्या स्वीकारल्याच्या नंतर राजा वनामध्ये गेला, भजन करायला लागला, झोपडी तयार झाली. सकाळी उठायचा, नदीवरती जायचा, स्नान करायचा, सूर्याला अर्घ्य द्यायचा, झोपडीमध्ये येऊन भजन करायचा. आता हे नित्यनियमानं चालत असताना असताना राजा एक दिवस त्या नदीमध्ये गेला, सूर्याला अर्घ्य देत असताना प्रसंग असा घडला की तिथं गर्भवती हरिण पाणी पिण्याकरता आली.
गर्भवती होती. काही दिवसामध्ये ती त्या ठिकाणी बाळाला जन्म देणार होती. पण ती पाणी पित असताना तिच्यावर वाघ टपून बसला पाठीमागून आणि त्या वाघानं तिच्यावर झडप घालणार तेवढ्यात हरणानं पाहिलं, हरणानं त्या पाण्यावरून छलांग मारली. परिणाम असा झाला की पलीकडे जात असताना तिच्या पोटातला गर्भ त्या पाण्यात गळून पडला. पडल्याबरोबर ते पिलू त्या ठिकाणी जड भरत राजानं पाहिलं. पाहिल्याच्या नंतर त्याला उचललं, आपल्या घरी घेऊन आले. घरी घेऊन आल्याच्या नंतर विचार करायला लागले, माय याची निघून गेली, एवढंसं लेकरू आहे, याचं होणार काय? म्हणून गाईचं दूध काढून आणायची, त्या लेकराला पाजायचे, अंजारायचे, गोंजारायचे, त्याला इकडून तिकडून सावरायचे. आणि हे सावरत असताना राजाचा त्या ठिकाणी रोज नित्यक्रम चालला. पण परिणाम भजन करण्याकरता आला होता, भजनाचा विसर पडला. आता भजनाचं मन कशात लागलं? हरणात लागलं. त्या पिल्यावरच त्या ठिकाणी राजा प्रेम करायला लागला. दूध काढून आणायचा, त्याला पाजायचा, त्याला मोठं करायचा, त्याला अंजारायचा, त्याला गोंजारायचा. आता पिलू हळूहळू मोठं व्हायला लागलं, त्याच्यासोबत राजा खेळायचा. आला होता भजना करता, राजाला विसर पडला त्या भजनाचा. आता राजाला भजनाचा विसर पडला, पण राजाचं मन कशात गुंतलं? हरणामध्ये. त्या हरणामध्येच राजाचं मन असल्या कारणानं हरण त्या ठिकाणी मोठं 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 व्हायला लागलं. हरण असं एवढं एवढं झालं, एवढंच असतं हरण. एवढं झालं म्हणजे त्याच्या त्याच्या पायावर उभं राहायला लागलं. आता त्याला राजाची गरज नव्हती. आता तो स्वतः राजा झाला होता हरिण. तो स्वतः जायचा, पाला खाऊन यायचा, पाणी पिऊन यायचा, सगळं ते हरिण स्वतः करायला लागलं. पण परिणाम असा झाला की एक दिवस त्या आश्रमाच्या शेजारून हरणाचा कळप आला आणि हे हरिण त्या हरणामध्ये गेलं. त्याने त्याच्यातली हरण पाहिली आणि ह्या हरणानं त्याला पाहिलं, दोघांनी एकानं पाहिलं, नजर से नजर मिल गई. दोघांची नजर मिळाली आणि दोघं जण निघून गेले त्या कळपामध्ये. आता कळपामध्ये निघून गेलं आणि या राजाला दुःख झालं. कशाचं? ज्याला पाळलं, पोसलं, सांभाळलं, लहानसं मोठं केलं, त्याला गुण जीव लावला आणि एवढा जीव लावल्यावर एक हरण आलं आणि त्या हरणासंग हे निघून गेलं. कोणाचं सांगू राहिलं मी? कोणाचं? जड भरत राजाचं नाही, हे आपलं सांगू राहिलं सगळ्याचं. आपलं बी असंच आहे. आपले बी पिल्ल्याला जीव लावला, लहानसं मोठं केलं, त्याला दूध पाजलं, त्याला शिकवलं, त्याला कपडे घेतले, त्याला अंजारलं, त्याला गोंजारलं. बाहेरची एक हरण आली आणि गेला आणि पिल्लू आलं निघून. आता काय माझ्याकडं भजन करा विठाला. परिणाम कशाचा? काय झालं? हा राजा त्या ठिकाणी हरणामध्ये याचा जीव गुंतला होता की ज्याला पाळलं तो निघून गेला. मग काय करावं? मी तर भजना करता आलो होतो. परिणाम असा झाला की राजा हरण हरण करून मरण पावला. हरिण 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 म्हणून मरण पावला. मरताना डोक्यामध्ये जे होतं तो जन्म माणसाला पुन्हा प्राप्त होत असतो. कारण जन्म घेणे लागे वासनेच्या संगी. ती वासना डोक्यात शिल्लक होती म्हणून राजाला जन्म भेटला हरणीचा. कारण अंते मती सा गती, बरोबर आहे बाबा?
मरते वेळेला तुमच्या डोक्यात जे राहणार तो जन्म पुन्हा प्राप्त होणार. मग कशाचाही असू द्या, मरताना तुमच्या डोक्यात जेही शिल्लक असेल तो पुढचा जन्म मिळत असतो. राजाला हरणात जन्म भेटला, पण परिणाम हरणाचा जन्म भेटल्याच्या नंतर राजाच्या लक्षात आलं की मी जंगलामध्ये गेलो होतो, कशा करता? भजना करता, आणि माझं डोकं कशात गेलं? हरणात गेलं. परिणाम काय झाला? आता भजन करता येईल का? भजनाची आठवण होती पण भजन करता येत नव्हतं. त्याचं कारण काय? आणि हे ज्ञान
नाही कोठे
टाळी वाजवा एकदा, एवढं जीव तोडून म्हणतात महाराज लोक. कौतुक करत चला कलाकार मंडळीचं. बरं, कलाकाराचं कौतुक कशानं होतं? टाळीनच होतं ना. पैसे किती दिलेत मन भरत असतं का माणसाचं? देऊन पाहतो मला शिल्लक पैसे, मग मन भरतं का? पैसे पैशान मन नाही भरत ना बाबा, मनाची शांतता टाळी नसते. बरं, ते स्वतःची कौतुक स्वतःच्या हाताने करू शकत नाही, म्हणून दुसऱ्यांना जर कौतुक केलं तर माणसाचं असं मन भरून जातं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही साधना उपलब्ध करण्यासाठी एवढं सोपं नाही, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागले, घासावं लागलं, त्याच्यासाठी तयारी करावी लागली. सकाळी चार वाजता उठून रियाज करावा लागला. तुमच्या गावातली बरीचशी वाघे मंडळी ते सकाळची आरती करता म्हणे, मला आबानं सांगितलं की बरेच वाघे मंडळी आहेत की ते सकाळी आरती आरती करतात. तुमच्या गावात चांगलं आहे हो, कारण वाघे आणि वारकरी यांचं संलग्न मत आहे, यांचं जुळत नाही कधीच, विरोधाभास यांच्यामध्ये. त्याचं कारण आहे, यांची भजनं पूजनं ही वेगळ्या पद्धतीत चालतात आणि यांची जी गाणी असतात ती वेगळ्या पद्धतीची. दुसरी गोष्ट, तुमच्या गावात दोन मंदिर आहे, एक खंडोबाचं मंदिर आहे आणि एक हनुमंतरायाचं मंदिर आहे. मला असं वाटतं देवीचं पण मंदिर प्रसिद्ध आहे तुमच्या गावातलं. तुमच्या गावालाच देवीच्या मंदिरानं ओळखलं जातं, बरोबर आहे. त्या देवीचे उन्हाळाभर तुमच्याकडे कार्यक्रम चालू असतात. कशाचे कशाचे? पाहुणे रावळे ते नऊ करेल हे सगळे येतात तुमच्या गावात. कोणत्या महिन्यात राहतात ते? चालू झालं का?
लोटभर सतत असतं का बाबा ते?
नाही, श्रावण सोमवार, शनिवार, एकादश.
श्रावण महिना आणि पावसाळा बंद असतो. आमचा एक पाहुणा रुसला होता माझ्यावर, तुम्ही आलेच नाही म्हणे कार्यक्रमाला आपल्या. म्हणलं कुठं होता म्हणे बोरगावला. नाही, वस्तुस्थिती आहे, खोटं नाही. ते आमच्या घरी, ते म्हणे तुमच्या घरी येणारच नाही म्हणे महाराज मी कार्यक्रमाला. अरे म्हणलं राजा तुम्हाला तिथं जेवायला बोलू राहिला, पण कमीत कमी तिथला विचार तर कर, तिथं काय वातावरण आहे काय नाही. देवीच्या दर्शनाला मी वेगळा येऊ शकतो. बरं दुसरी गोष्ट ठीक आहे, देवीच्याच कार्यक्रमाला आपण जाऊ, पण वर्ण वर्णापूर्णाचं तेल चालणार नाही का? चालणार नाही? चालतो ना. आपल्या जीबीचे चोचले भोगवायचे म्हणून त्या ठिकाणी देवीवर तुम्ही त्या ठिकाणी संकट टाकता, तिला त्या ठिकाणी नवस करतात. तुम्ही तिला ही पण विनंती करणार ना की माय एका जीवाचा आम्ही जीव वाचवणार आहे, पण आमचा नवस पूर्ण कर. अरे उलट याच्यापेक्षा त्या नवसाला ती लवकर पावेल. खोटं आहे बाबा. एक प्राणी जर त्या ठिकाणी तुम्ही जीवापासून मुकवत असाल तर तुम्ही पुण्य करायला जरी जात असेल तर एक लक्षात ठेवा, पाप मात्र तुमच्या पदरात पडणार आहे. तुम्हाला असं वाटतं का? तुम्हाला सांगतो, कधी कधी माणूस पुण्य करायला जातो पदरात पाप पडत असतं, आणि कधी कधी पाप करायला जातो पदरात पुण्य पडतं. तुम्हाला असं वाटतं आपण तिच्याजवळ बोकड बळी दिला की तुम्हाला पुण्य होईल, चुकीचं आहे, डोक्यातून काढून टाका. कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही केलेलं कर्म पापातच रूपांतरित होईल हे बी सांगता येणार नाही, तुम्ही केलेलं चांगलं कर्म हे पुण्यातच जाईल हे पण सांगता येणार नाही. तुमची दयानंदवाडी आणि बोरगाव दोन गावं वेगळे, पण दयानंदवाडी आणि बोरगावच्या मध्ये जो रस्ता आला तुमचा, त्या रस्त्यावर एक बाबा बसेल होता. उदाहरण सांगतोय, फक्त लक्षात राहू द्या, दृष्टांत आहे. तिथं एक बाबा बसले, त्या बाबाच्या पायाला जखमा होत्या, जखमा एवढ्या जखमा होत्या, एवढ्या जखमा होत्या की ती बाबा सतत त्या जखमाला खाजवायचे. येणारा जाणारा प्रत्येक जण पाहायचा आणि जीवाला त्या ठिकाणी आकांत करून शोधायचा की देवा काय त्या बाबाला तू एवढ्या जखमा देऊन टाकल्या, किती दुःख आहे त्यांच्या जीवनामध्ये. सतत तो बाबा त्याच जखमेवरती लागून असतो, त्याला खाजवत असतो, त्याच्यातून रक्त पू हे सतत गळत असतं. दया आली एका बाबाला आणि जाणाऱ्या एका माणसानं खिशामध्ये त्या ठिकाणी एक लोशनची बाटली नेली, जेणेकरून त्याचे पाय नरम पडतील या उद्देशाने. पण ते काही पाय नरम पडले नाही. एका महिलेनं पाहिलं, तिने विचार केला माझ्या घरी तूप आहे, जर तूप त्या पायाला लावलं तर कदाचित त्या बाबाला त्याचा आराम पडेल. म्हणून ती महिला घरातलं तूप घेतलं, ते तूप घेऊन तिथं आली आणि त्या बाबाला पायाला लावायला दिलं. मला सांगा, त्या महिलेनं त्या बाबासाठी जे केलं ते पुण्य होतं का पाप होतं? पुण्याचं काम आहे ना. घरातून खातं तूप आणलं, बाबाच्या पायाला लावायला दिलं, बाबा पायानं बाबाला तूप लावलं, पण परिणाम असा झाला त्या तुपाच्या आशेनं आजूबाजूला जेवढ्या मुंग्या होत्या या सगळ्याच्या सगळ्या मुंग्या जमा झाल्या आणि त्या जखमाला जाऊन त्या सगळ्या चिटकल्या. आतापर्यंत फक्त त्या पायाच्या जखमाचंच रक्त होतं, आता तर मुंगी तोडायला लागली. मला सांगा, केलं काय होतं? पुण्य. घडलं काय? पाप. पण त्या बाबाच्या पायाला मुंग्या लागल्या. गावातल्या दोन चार पोरांनी हातात ऊसाचे कांडे घेतले आणि ते ऊस खात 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 बाबापर्यंत गेले. ते बाबा पहिले तर जखमानं बेजार होते, आता तर मुंगळ्यानं बेजार होते. पण हे जे पोरं गेले ना पोरं, या पोराला काही घेणं नव्हतं त्या बाबाशी. ते पोरं त्या बाबाला पाहून हसायचे, ऊस खायचे, ऊसाच्या चिवट्या काढायचे, ऊस चिवटी निघली तोंडातून की त्या बाबाला फेकून आणायचे. आता पोरांनी काय केलं? पाप केलं, कारण चिवट्या फेकून मारू लागले ना त्या बाबाला. पण परिणाम असा झाला, त्याच्या मुंग्या होत्या, त्या मुंग्यानं त्या चिवट्या पाहिल्या, याच्यापेक्षा ते गोड होतं. म्हणून मुंग्यानं जखमा सोडून दिल्या आणि जखमा सोडल्याच्या नंतर चिवट्या यायला लागल्या. पोरांनी काय केलं? पाप केलं, पण पदरात काय पडलं? आणि अगोदरच्या ज्या ताईनं तुपाचा डबा नेऊन दिला, तिनं काय केलं? पुण्य केलं. पण पुण्य केल्याच्या नंतर सुद्धा पदरामध्ये पाप पडलं. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही करायला जरी पुण्य जात असेल तरी त्याचं पापच भोगावं लागतं, हे मात्र निश्चित आहे. विठाला. म्हणून दोन मंडळ या ठिकाणी, एक वारकरी मंडळ आहे आणि दुसरं वाघे मुरळी मंडळ आहे. कधी जुळत नसतं. कारण तुम्हाला सांगतो, आम्ही एका दिंडीत गेलो होतो आणि त्या दिंडीत गेल्याच्या नंतर तुमच्या गावात कशी सकाळची सेवा आरती ही वाघे मंडळीची, तशी ती वाघे मुरळी मंडळी सगळी सेवा करायची त्या दिंडीची. पण त्यांना कधी म्हणायला संधीच नव्हती, कारण दिंडीतलं भजन हे वारकरी भजन असतं, वारकरी भजन असतं. आणि त्या वारकरी भजनामध्ये यांचा कधी संधीच मिळत नव्हती. बाकीचे लोक म्हणले का हो, आपले सगळे वाघे आपण निघल्यापासून शेवटपर्यंत आपली सगळी सेवा करता, कधी कधी यायला कीर्तनाची सुरुवात करू द्यायला पाहिजे. म्हणून त्यानं एकानं विणा घेतला वाघ्यानं, आणि मग त्यानं सुरुवात केली. रूपबाई पाहता लोचनी ग, रूपबाई पाहता लोचनी. कारण ते ते त्यांच्या पद्धतीत म्हणतील ना, ते आपल्या पद्धतीत कशी काय म्हणतील? <laughs> ही डब ही डब असते त्यांच्या मनात. हे मला बी येतं असं काही नाही, येणार नाही असं काही नाही. इथं बसलेले काही वाघे मंडळी आपलं येते का?
सगळं करतात.
येतो बरं का मला ते, कारण आमचे वडील अगोदर त्याच्यात होते आणि त्याच्यानंतर वारकरी संप्रदायात आले. कारण ते कलगीचे गाणारे होते आणि त्या कलगी तुऱ्यामध्ये सामने असायचे बाबा.
कलगी तर यावं नाही तर कोणी.
नाही कलगी तुऱ्यावर नाही ना, फक्त वाघे मुरळीवाले.
नुसते वाघ.
तर ते कलगी तुऱ्यावाले होते, त्याच्यामुळे काही त्यांच्यामध्ये ते चालायचे सामने सकाळपर्यंत चालायचे. आणि त्या ठिकाणी शास्त्रानुसार प्रश्न विचारले जायचे. काही आख्यान असायची, जांभूळ आख्यान होतं त्याच्यामध्ये, निळावंती होती, नामदेवाचं लग्न होतं, सुंदर सुंदर कथा होत्या. रात्र रात्रभर त्या ठिकाणी त्यांची पण भेदी भजनं चालायची. ते सोपं होतं का? बालपणी होती माया नार सुंदरा, भोग शास्त्राचा निळावंतीचा, तिनं भेद केला पान मृत्यू मोने दरजी.
गावातले म्हणतील अरे चला आज आपल्यावाला महाराज आहे. येतो सगळं सगळं थोडं थोडं येतं आणि सगळं आलं पाहिजे माणसाला, कारण हे जर बंद पडलं तर उद्या दुसरं पोट भरा साधन लागेल ना तुम्हाला. <laughs> विठाला. म्हणून तुम्हाला सांगतो, कर्म माणसाला चुकत नाही, ते करतो आपण, पण ते करत असताना कदाचित पाप आपल्या पदरामध्ये पडतं आणि हे पाप पदरामध्ये पडलं की तुम्हाला सांगतो जीवनाच्या तीन स्टेप सांगितल्या. आपण जीवन जगत असताना जे कर्म करतो याला क्रियमान कर्म म्हणतात. आपण केलेलं कर्म आपण केलेलं कर्म जर चांगलं असेल, पाठीमागे साठल्या गेलं असेल तर त्याला संचित कर्म असं म्हणतात. पाठीमागे साठलेलं कर्म ज्या वेळेला आपण भोगतो आणि भोगून त्या ठिकाणी उरतं त्याला प्रारब्ध कर्म म्हणतात. विठ्ठला. पण बऱ्याच वेळेला असं आहे की आपण त्या ठिकाणी चुकीचं काम करायला जातो, आपल्याला लाभ होऊन जातो. काही काही लोक कीर्तनाला नाही, भजनाला नाही, कधी मंदिरात नाही, कुठं आरतीला नाही, कुठं काकड्याला नाही, आणि दणके बाज त्या लोकांचा संसार अतिशय सुखात. का खोटं आहे बाबा? काहीच नाही त्या लोकांना. देवाच्या मंदिरात नारळ नाही फोडत होती, नारळाची गोष्ट सोडा, देवाच्या मंदिरावर जाताना गाडीतून असं सुद्धा नाही करत ते देवापुढे. म्हणजे इथपर्यंत लोकांची मानसिकता खाली, तरी सुद्धा त्यांचा संसार सुखाचा. याचं कारण काय? त्यांचं प्रारब्ध कर्म चांगलं आहे. मागच्या जन्मात केलेलं पुण्य त्या ठिकाणी होतं. तुम्ही एवढे सगळे कीर्तनाला बसले, याचं कारण काय? याचं कारण आहे महाराज, हे मागच्या जन्मातलं आहे. भाग्योदयन बहुजन्म समरजितेन सतसंगम मच लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतकृत मोह मदांधकारम नाशम विधाय तदो भवेत विवेकः. हे एका जन्माचं नाही, जन्म जन्मांतरीचं, कल्प कल्पांतरीचं आहे. आणि
बहुता
बहुत सुकृताची जोडी म्हणून ही विठ्ठली आवडी. अहो अनेक जन्माचं सुकृत त्या ठिकाणी कामाला आलं म्हणून तर आम्हाला कीर्तनाला येता आलं. अहो तुकोबाराय तर एक सांगतात की आम्ही फक्त या जन्माचं नव्हतं, हे अनंत जन्माचं होतं, तेव्हा कुठं कृपा आमच्यावरती झाली.
तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. मागच्या जन्मातलं पुण्य होतं म्हणून ते लोक आता सुखात राहतात. बऱ्याच वेळेला असं वाटतं आपल्याला, आणि हे आपल्याला नाही, हे देवाधिकांना सुद्धा चुकलं नाही. हे कर्म देवाधिकाला चुकलं नाही. कसं चुकलं नाही तुम्हाला सांगतो. काल आम्ही जगातला इतिहास.